ललित पाटील Drugs प्रकरणावरून विधानसभेत आरोप प्रत्यारोप पाहायला मिळाले. ललित पाटीलवर कुणाचा वरदहस्त आहे याची चौकशी करा असं म्हणत विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी सरकारवर थेट निशाणा साधलाय. तर ललितचा Drugs कारखाना हा 2020 मध्ये म्हणजेच महाविकास आघाडी सरकारच्या काळात सुरू झाल्याची माहिती फडणवीसांनी दिली आहे.
हो, हे या नाशिकच्या संदर्भात कुणाचा आता सहभाग आहे, करा चौकशी, करू द्या. खरं तर मला वाटतं की ललित सापडला म्हणून हे सगळं वर आलं. हा ललित म्हणजे हिमनगाचा टोका एक छोटासा, या टोकाच्या खाली जे दडले आहेत हे फार मोठं रॅकेट आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या माफियाचे, ड्रग माफियाचे धागेदोरे हे गुजरातपर्यंत आहेत हे तर खेदाने सांगावं लागतं आणि त्याची चौकशी केली तर निष्पन्न होईल.
ड्रग्सच्या कारखाने वगैरे याच्यावर बोलले, वस्तुस्थिती आहे. मोठ्या प्रमाणात हे कारखाने आढळून येत आहेत. पण पुन्हा मी जर राजकीय बोलायचं ठरवलं, विरोधी पक्षनेते ललित पाटीलचा कारखाना कधी सुरू झाला माहिती आहे? 2020 साली.